मी बऱ्याच दिवसापासून संतानप्राप्तीसाठी झुजत होतो. आमच्या लग्नाला आज पंधरा सोळा वर्षे झालेले आहेत. आम्ही संभाजीनगर या ठिकाणी चार पाच वेळेस ट्रीटमेंट घेतली, बरं भरपूर पैसा खर्च केला आणि तन मन बऱ्याच परिस्थितीशी आम्ही झगडलो, तनामनाने बरंच खचलो, धनानं खचलो, तरी आम्हाला यश आलं नाही. तर आम्ही हा विषय सोडून दिला होता. संतानप्राप्तीचा विषय आम्ही सोडला होता की आता करायचंच नाही. खूप परेशान झालो, पैसा भरपूर गेला आणि लग्नाला पण भरपूर दिवस झाले, त्यामुळं कुठ कुठेच आम्हाला गुण आला नाही, फरक पडला नाही. आणि नंतर मग असंच आम्हाला कळलं की मग मातोश्री हॉस्पिटल जालन्याला आहे आणि ते तिथे चांगले रिझल्ट मिळतात, म्हणून आम्ही पाठक सरांकडं आलो आणि ट्रीटमेंट सुरू केली. तर सरांचे सरांची पद्धत, समजून सांगण्याची पद्धत आणि सरांचं मार्गदर्शन आम्हाला योग्य वाटलं आणि सरांनी ट्रीटमेंट सुरू केली. आणि पहिल्याच रिपोर्टमध्ये आम्हाला जे संभाजीनगरला जे रिपोर्ट मिळत नव्हते, ते जे गादी बनण्याचे काही जे प्रॉब्लेम जे आमचे सॉल्व्ह होत नव्हते, ते पाठक सरांकडं आल्यामुळे ते आलो होतो आणि त्या पहिल्याच महिन्यात आम्हाला तिकडच्यापेक्षा प्लसमध्ये रिझल्ट याला रिपोर्टमध्ये सुरुवात झाली. आणि नेक्स्टमध्ये तर आमचं ट्रीटमेंट सुरू म्हणजे पहिल्या महिन्यापासून ट्रीटमेंट सुरू झाली आणि दोन तीन महिन्यात आम्हाला लगेच तिथं स सरांकडे रिझल्ट आला. आम्ही सरांना आम्हाला योग्य ट्रीटमेंट दिली आणि सरांच्या मार्गदर्शनानुसार आम्हाला म्हणजे सोळा वर्ष आम्ही झुंजत असतानासुद्धा कुठं आला नाही, ते सरांकडे आम्हाला गुण आला. तर सरांचे खूप खूप आभे आभार आहे. आणि तर आम्हाला आमच्या माध्यमातून प्रत्येक जे सं संतान प्राप्तीसाठी जे झुंजत आहे, बरेचसे जे जोडपे झुंजत आहेत, त्यांना आमची विनंती आहे की सरांकडे अवश्य भेट द्या. इथं म्हणजे आम्ही सोळा वर्षाचा अनुभव सांगतो की बऱ्याच ठिकाणी एवढं आम्ही फिरूनसुद्धा कुठे आम्हाला रिझल्ट आले नाही, तर सरांकडं ती दोन तीन महिन्यातच रिझल्ट भेटला आणि ते पण चांगल्या प्रकारे रिझल्ट आम्हाला आला. तर ज्यांना काही ट्रीटमेंट सुरू करायची आहे, सरांना अवश्य भेट द्या. खूप स सर हा स्टाफ इथं इथला स्टाफ, सिस्टर्स, डॉक्टर्स सगळे एक एकदम व्यवस्थित आहे आणि ते छान पद्धतीने समजून सांगतात. हा आमचा एक अनुभव आहे.
कितवा महिना सुरू आहे ताईला?
साडेपाच.
अभिनंदन.